Akola जिल्ह्यातील अकोट महसूल उपविभागातील भ्रष्टाचाराला चपराक देणारी मोठी कारवाई आज समोर आली आहे. तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड भाग क्रमांक दोन येथे कार्यरत असलेला तलाठी विनोद आडे आणि त्याचा खासगी सहकारी प्रमोद इंगळे यांना अकोला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दहा हजार रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एका शेतकऱ्याने आपल्या फेरफार नोंदीसाठी संबंधित तलाठीकडे अर्ज केला होता. मात्र त्या कामांसाठी विनोद आडे यांनी शेतकऱ्यांकडे दहा हजार रुपयाची लाच मागितली. ही बाब एबीसीने तात्काळ सापळा रचत आज थोड्याच वेळापूर्वी ही कारवाई केली. तलाठी विनोद आडे व त्याचा खासगी सहकारी प्रमोद इंगळे हे लाच घेताना एबीसीच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले. सदर कारवाई अकोला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक मिलिंद बहाकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण वेरुळकर, पोलीस अंमलदार संदीप ताले, अभय बावस्कर व अस्लम शहा यांनी संयुक्तपणे यशस्वीरित्या पार पाडली. दरम्यान या प्रकरणी हिवरखेड पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईमुळे महसूल विभागातील भ्रष्टाचार पुन्हा एकदा उजेडात आला असून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी जनतेकडून केली जात आहे. आशिष वानखेडे, janshakti, अकोला.